माझा असूनही सगळ्यांच्या नंतर माझ्या वाटेला येणारा किंचितसा तू. माझा असूनही सगळ्यांच्या नंतर माझ्या वाटेला येणारा किंचितसा तू आणि त्यासाठी वाट पाहत थांबलेली मी. कोणीही येणार, कधीही भेटणार, कधीही बोलणार आणि हे सगळं संपवून माझ्या वेळेची वाट पाहणारी मी. दमलेला, थकलेला, चिडलेला, वैतागलेला पाहून तुला आपसुकच तुझ्यासाठी समजूतदार झालेली मी. दिवस जाता जाता कामाच्या रगाड्यात सांजवेळी मात्र तुझी हाक ऐकण्यासाठी आतुरलेली मी. वाटतं कधीतरी बसावं ठेवून शिणलेलं डोकं मांडीत तुझ्या. वाटतं कधीतरी बसावं ठेवून शिणलेलं डोकं मांडीत तुझ्या. वाटतं कधीतरी थकलेलं मन घेऊन शिरावं मिठीत तुझ्या. वाटतं कधीतरी थकलेलं मन घेऊन शिरावं मिठीत तुझ्या. वाटतं कधीतरी शांतपणे बसावं हातात हात देऊन तुझ्या. वाटतं कधीतरी जाऊच नयेस, वाटतं कधीतरी जाऊच नयेस, थांबावं सोबत माझ्या. पण नसतोस ना तू तेव्हा, पण नसतोस ना तू तेव्हा. मनाला त्यावेळी स्वतःच समजावून सांगावं लागतं मग मला. मनाला त्यावेळी स्वतःच समजावून सांगावं लागतं मग मला. राहूनच जातात कितीतरी गोष्टी मनातल्या बोलायच्या सांगायच्या. तुलाही हे वाटत नाही असं नाही, असं माझं मुळीच म्हणणं नाही. तुलाही हे वाटत नाही असं नाही, असं माझं मुळीच म्हणणं नाही. तू सोडावं सगळं असं देखील सांगणं नाही. पण कितीही समजावलं मनाला तर कधी कधी जुमानतच नाही. पण कितीही समजावलं मनाला तर कधी कधी जुमानतच नाही. आणि मनात नसतानाही वेड्यासारखं वागत सुटतो. आणि मनात नसतानाही वेड्यासारखं वागत सुटतो. भेटलो नाही, बोललो नाही, पाहिलं नाही म्हणून प्रेम संपणारं नसतं. भेटलो नाही, बोललो नाही, पाहिलं नाही म्हणून प्रेम संपणारं नसतं हे माझ्याही मनाला माहीत असतंच. तरीही कितीही नाही म्हटलं तरी येत राहते कधीतरी आठवण तुझी न संपणारी. तरीही कितीही नाही म्हटलं तरी येत राहते आठवण तुझी न संपणारी आणि डोळ्यांच्या कडा आपसूक भिजवून जाते.
ठरवलं कितीतरी तेव्हा मात्र चित्त थाऱ्यावर नसतं. वेडेपणा म्हण, दुबळेपणा म्हण, तुला हवं ते काहीही म्हण. वेडेपणा म्हण, दुबळेपणा म्हण, तुला हवं ते काहीही म्हण, कारण प्रेमात सगळं काही माफ असतं. इतकंच सांगते तुला, प्रेयसी होणं सोपं नसतं. इतकंच सांगते तुला, प्रेयसी होणं सोपं नसतं.